Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
रयत शिक्षण संस्थेच्या कर्जत तालुक्यातील न्यू इंग्लिश स्कूल अळसुंदे विद्यालयात महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण विभागाच्या परिपत्रकानुसार प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. स्वातंत्र्य लढ्यातील क्रांतिकारकांचे योगदान, लोकशाही, प्रजासत्ताक व्यवस्था यांचे महत्त्व पटवून देण्यासाठी निबंध, वक्तृत्व, रांगोळी, गीतगायन, कविता वाचन, समूह नृत्य, वैयक्तिक नृत्य इत्यादी देशभक्तीपर विषयांवरील स्पर्धांचे आयोजन करण्यात आलं. या स्पर्धेतील सर्व विजेत्या स्पर्धकांना प्रमाणपत्रांचं वितरण करण्यात आलं आणि इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांनी प्रियदर्शनी इंदिरा गांधी, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, महाराणी ताराबाई, स्वराज्यजननी जिजाऊ माँसाहेब, सईबाई भोसले, झाशीची राणी लक्ष्मीबाई, थोर समाजसेविका मदर तेरेसा यांच्यासह भारतमातेची भूमिका बजावणाऱ्या ऐतिहासिक, शैक्षणिक आणि राजकीय क्षेत्रातील प्रथितयश व्यक्तिमत्वांचं मूर्त रूप अनुक्रमे अनुजा आढाव, श्रावणी वाघमारे, प्रतीक्षा साळुंखे, प्रतीक्षा कांबळे, जान्हवी साळुंखे, समीक्षा अनारसे, श्रद्धा शेटे, शिवानी साळुंखे या विद्यार्थिनींनी साकारले. हे प्रजासत्ताक दिन सोहळ्याचे प्रमुख आकर्षण ठरले. अळसुंदे गावातील दानशूर व्यक्तिमत्व मोहन गदादे, सुलोचना अनारसे, संतोष गाडे, सर्जेराव मोहोळकर, रेवणनाथ अनारसे, एकनाथ गदादे, छगन अनारसे, सर्जेराव गदादे यांनी विद्यार्थ्यांना स्वखर्चाने खाऊचे वाटप केले. माजी मुख्याध्यापक अभंग सर, एकनाथ गदादे, भानुदास गार्डी, ज्येष्ठ शिक्षणप्रेमी भानुदास गार्डी, मुख्याध्यापक रामदास परहर, सांस्कृतिक विभाग प्रमुख सुनील गोरखे, महाविद्यालयातील तज्ज्ञ शिक्षक मोहन बनसोडे, रवींद्र विधाते, प्रवीण कांबळे, माधवी सुरवसे, नितीन जगताप यांचे अळसुंदे देमनवाडी ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुनील गोरखे यांनी केले, तर ज्येष्ठ शिक्षक मोहन बनसोडे यांनी आभार मानले. आवाज जनतेसाठी प्रतिनिधी सुनील खामगळ, कर्जत.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.